नमस्कार. नकारात्मक विचार घालवण्याच्या काही पर्यायांवर आपण आज बोलणार आहोत. आपल्या आयुष्यात चांगल्या निर्णयांबद्दल विचार करणं महत्त्वाचं आहे, परंतु बरेच नकारात्मक विचारसरणीला बळी पडतात आणि आयुष्यभर मागे राहतात. पण यावर उपाय काय? विचार तुमचं आयुष्य ठरवतात आणि चांगला निर्णय घेण्यासाठी विचार करणं आवश्यक आहे. पण काही वेळा तुम्ही नकारात्मक विचारांमध्ये वेळ वाया घालवता आणि नैराश्याला बळी पडता. वाईट विचारांपासून दूर राहून आनंदी राहणं तुमच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. वाईट विचार दूर ठेवण्यासाठी आणि आनंदी राहण्यासाठी प्रत्येकजण सहलीला जाऊ शकत नाही, पण तुम्हाला शांतता मिळेल अशा ठिकाणी राहणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. पुन्हा एकटा बसल्यानं तुम्हाला तेच वाईट विचार मनात येऊ लागतात. दीर्घकाळ भूतकाळ आठवल्यानंतर तुम्हाला वाईट वाटू लागतं. काय करावं? अनेक उपाय करूनही तुम्ही जुन्या नकारात्मक आठवणींशी झगडत असाल तर डॉक्टरांनी सांगितल्यानुसार तुम्ही यापैकी काही पद्धती अवलंबू शकता. वाईट आणि नकारात्मक विचार कशा पद्धतीने घालवता येतील तर तुमचा दिवसाचा दिनक्रम ठरवा. जर तुम्ही दिवसभर एकटे राहाल तर तुम्ही नक्कीच नकारात्मक विचारसरणी आणि नैराश्याचे बळी व्हाल. जेव्हा तुम्ही एक गोष्ट करता तेव्हा तुम्ही आधीच पुढच्या कामाचा विचार केला पाहिजे. स्वतःला कामात व्यस्त ठेवल्यामुळे तुम्हाला कोणत्याही नकारात्मक विचारांना सामोरं जावं लागणार नाही. तुमच्या दैनंदिन जीवनात एखादा खेळ, पुस्तक किंवा काहीतरी लिहिणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. आपल्या लोकांसोबत राहा. जेव्हा तुम्ही दुःखी असता तेव्हा तुमच्या मनाला एकटं राहण्याशिवाय दुसरं काहीही मोहात पाडत नाही. अशा परिस्थितीत आपण हे विसरून जातो की ते आपलं आरोग्य किती बिघडवू शकतं. तुमच्या मनातील वाईट विचार काढून टाकण्यासाठी तुम्ही समाजाच्या संपर्कात येणं आवश्यक आहे. लोकांशी संवाद साधा, तुमच्या मित्रांसोबत वेळ घालवा आणि तुमच्या पालकांसोबत फिरायला जा. कधी कधी गरिबांना खाऊ घालणं आणि मुलांसोबत खेळणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. सामाजिक संपर्कात आल्याने तुम्ही वाईट विचारांपासून दूर राहाल आणि तुम्हाला आनंदाचे क्षण लक्षात ठेवता येतील.
वाईट विचार ओळखा आणि जेव्हा तुम्ही एकटे असता आणि काहीतरी विचार करायला सुरुवात करता तेव्हा वाईट विचार सुरू होताच, ते ओळखले पाहिजेत. वाईट विचार वाढण्याची वाट पाहू नका, ते सुरू होताच ते संपले पाहिजेत. स्वतःला व्यस्त ठेवण्याचा प्रयत्न करा. वाईट विचार मनात येतात चित्रपट किंवा नाटक बघावा आणि पुस्तक वाचावं आणि आपली इच्छा असल्यास आपल्या मित्रांना कॉल करावा, त्यांना आपली समस्या सांगावी. हे असं जे सगळं करणं आहे ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल आणि तुमचं आरोग्यही चांगलं राहील. काही गोष्टी कागदावर लिहून ठेवल्याने वाईट विचारांच्या तुमच्या मनावरचा जो भार पडतो त्याचा तुमच्या आरोग्यावरही परिणाम होतो. जेव्हा तुमच्या मनात अनेक वाईट विचार येऊ लागतात तेव्हा ते डायरीत लिहून ठेवा. जेव्हा तुम्ही तुमचे वाईट विचार काही कागदावर लिहून ठेवता तेव्हा ते सर्व मनातून निघून जातात. असं केल्यानं तुमचं नैराश्य दूर होईल आणि तुम्हाला बरं वाटेल. नकारात्मक विचारांना वेळ द्या. हे बऱ्याच वेळा घडतं. ऑफिसमध्ये किंवा घरात काम करताना तुम्ही मध्येच नकारात्मक विचार करू लागता आणि हा वाईट विचार तुम्हाला दिवसभर त्रास देतात आणि तुम्हाला कोणतेही काम करावंसं वाटत नाही. अशा स्थितीत दिवसातून थोडा वेळ काढून विचार करायला हवा आणि मग तो दूर करण्याचा किंवा कमी करण्याचा विचार केला पाहिजे. जर तुम्ही नकारात्मक विचारांसाठी वेळ काढलात तर त्याचा तुम्हाला दिवसभर त्रास होणार नाही. नैराश्यातून मुक्त होऊन तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. तर या सकारात्मक उपायांनी नकारात्मक विचारांपासून आपण कायमचे बरे व्हाल. म्हणून आपण या पद्धतीनं जगलात तर आयुष्य जगण्याची एक वेगळी मजा त्याच्यातनं येईल. धन्यवाद.